नमस्कार, मी स्काउट मास्टर Rajesh Chandrakant Rathye. या ठिकाणी गुरुवर्य अवी बावडेकर विद्यालय, शिरोडा, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेचं स्काउट गाईडचं 2 दिवसीय निवासी शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे ठिकाण आहे शिरोडा केरवाडा आणि या ठिकाणी आपण दुपारची वेळ आहे. या ठिकाणी तंबू बांधून बऱ्यापैकी तंबू बांधलेले आहेत. मुलींची जेवणाची तयारी कशी चालली आहे हे आपण बघणार आहोत. चला तर मग प्रत्येक तंबूमध्ये जाऊन आपण जेवणाची तयारी काय झाली आहे हे बघूया. चला या माझ्या. या ठिकाणी इयत्ता 9वी अ चा संघ आहे. संघाचं नाव रातराणी संघ आणि यांची जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता या मुली किती कष्ट घेत आहेत. आणि आजचा मेनू काय आहे कोण सांगेल? प्रणाली सांगणार आहे. ओके प्रणाली, आजचा मेनू काय?
आजचा मेनू डाळ भात, छोलेपुरी, पापड, अजून काय, कोशिंबीर आणि मोदक.
ओके. उकडीचे मोदक.
होय.
अरे वा, आज तर मजा आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. चला मग बाय. व्यवस्थित काय ते करा सांभाळून. या ठिकाणी इयत्ता 9वी अ चा दुसरा संघ आहे. संघाचं नाव सूर्यफूल. हे बघा सगळी सूर्यफुलं आहेत. बरं, आज जेवणाची तयारी जोरदार सुरू दिसतेय. आजचा मेनू काय आहे तुमचा?
आज पनीर पुलाव, सोयाबीन चिली, टमॅटो करी, चना मसाला, चपाती, कोशिंबीर आणि पापड लोणचं.
अरे वा, भरपूर आहे. ठीक आहे, हरकत नाही. हे काय चाललंय?
चना मसाला.
चना मसाला कोण बनवते?
आर्या.
आर्या. आर्या बघ इकडे जरा. ओके. या ठिकाणी पुढचा 9वी अचाच संघ आहे आणि या संघातील गाईड्स आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो त्यांची जेवणाची तयारी चालू आहे. हा त्यांचा तंबू आहे. आजचा मेनू तुमचा काय आहे मला कोण माहिती देणार? ओके दीपिका, आजचा मेनू काय आहे?
पनीर, डाळ भात, बटाट्याची कापं आणि गाजराचा हलवा आणि पुऱ्या
हां, आणि काय? ओके ठीक आहे, सांभाळून करा काय ते. या ठिकाणी आता 9वी ब चा संघ आपण बघू शकतो. हा त्यांचा तंबू आहे आणि ह्या संघामधले हे सदस्य आहेत, गाईड्स आहेत. आपण आतमध्ये बघूया थोडं डोकावून काय चाललंय. या ठिकाणी मला वाटतं पुऱ्यांची तयारी चालू आहे की पोळीची? बरं, तुमचा मेनू काय आहे आज मला कोण माहिती सांगणार आहे? हां, चैत्राली. ओके, आजचा मेनू?
मेनू वरण, भात, भाकरी, पुरणपोळी, ठेचा आणि शेवयांची खीर.
हां. अरे वा.
इकडे टोप पण झालेलं आहे आमचं जेवण. हे बघा बघा असं कोळंबी.
वाव.
तिकडे तिकडे
हा इयत्ता 10वीचा संघ आहे आणि या संघातील ह्या गाईड्स आहेत. बरं, तुमच्या संघाचं नाव? ही सगळी ब्रह्मकमळ आहेत वाटतं. ठीक आहे. ओके. बरं, आजचा मेनू काय आहे मनस्वी?
आजचा मेनू भात, पुरी, चिकन, कोळंबी मसाला आणि बांगडा फ्राय.
हा, सूर्यफूल संघ आणि या सूर्यफूल संघातील या गाईड्स आहेत. सूर्यफूल संघातील ह्या गाईड्स आहेत आणि आजचा मेनू आपल्याला पूर्वा सांगते.
इकडे
थांब थांब एक मिनिट. इथे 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 इथे. सांग सांग.
इकडे हे काय ते पुलाव आहे, छोले, भजी, भजी, कांदा भजी, कोबी मंचुरियन आणि बटाट्याची भजी आहे, पुलाव, छोले आहेत, पुरी आहेत, वरण आहे, भात आहे, प्लेन भात आहे.
ओके.
आणि इकडे पुलाव चालू आहे. हे छोले आहे बघ. छोले.
ओके. गाजराचं किस आणि काय?
बटाट्याची भाजी.
या ठिकाणी इयत्ता 10वी ब चा संघ आहे आणि हे गाईड्स आहेत 10वी ब संघातील. संघाचं नाव गुलमोहर. बरं, आजचा मेनू आपल्याला अंतरा सांगेल.
डाळ, भात, गाजराचा हलवा, कुर्मा, पुरी, लोणचा पापड, बटाट्याची भाजी, सॅलेड, सोलकढी, केळीची कापे, वांग्याची भजी, एवढा सगळा आमचा मेनू आहे.
अरे बापरे.
आणि, पुलाव.
एका ताटामध्ये मावेल ना?
हो.
वाट बघतोय आम्ही, आम्हाला भूक लागली भरपूर. चला.
आणि हा इयत्ता 10वी ब चा शेवटचा संघ म्हणजे 8 नंबरचा. संघाचं नाव सदाफुली. ओके, ह्या सगळ्या सदस्य आहेत त्यांच्या. आणि या ठिकाणी काय चाललंय?
पनीर.
पनीर. वा. बरं, मला कोण माहिती सांगतोय? बरं, आजचा मेनू आपल्याला श्रेया सांगेल. श्रेया.
आजचा मेनू उसळ, पनीर, भात, मेथी, बासुंदी, रवा, डाळ, खूप काय काय.
सगळं सांगायचं.
लोणचं, पापड झालं, अळूवडे.
अरे बापरे.
झालं.
ओके ओके, चला लवकर बनवा. होईल ना? किती वेळ लागेल अजून? झालाय? ओके. बरं, हा निवासी कॅम्प आहे तुमचा, बरोबर मुलींनो? तुम्हाला कसं वाटतं इकडे? मस्त. म्हणजे काय?
नवीन अनुभव.
कसला?
चुलीवर जेवण करण्याचा.
चुलीवर जेवण करण्याचा. आणि
जेवण इथेच करतो, घरी कधी केलं नाही.
काय बोलते? मग आता आता व्हिडिओ बघितल्यानंतर आई सांगणार सगळं जेवण तूच करायचं. काय उत्तर आहे तुझं?
सांगणारच.
बरं, आता इथे नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत. ओके.
First experience.
हे बघा, ही आगच पेटत नाहीये बोलते. आग कशी पेटवायची? हे काय आहे?
पनीर पुलाव.
मोठ्याने बोल.
पनीर पुलाव.
पनीर पुलाव. पनीर पुलाव. आता कांदा मिक्स केला आहे, ढवळा. चला, पनीर पुलाव होईपर्यंत आपण पुढे जातोय. ही डिश जवळजवळ रेडी आहे. तुमचा संघ?
ब्रह्मकमळ.
ब्रह्मकमळ. ओके. बटाट्याची काप. काय आहे हे? काय आहे?
ते कसं ते बटाट्याची कापत हे बघा.
हा.
आणि ते पापड आहे.
डाळ.
डाळ हेच जात नाही उकडत.
उकडत नाहीये?
नाही आता.
आग व्यवस्थित पेटवा. योगिता, हा, गॅसवरती जेवण करणं आणि इथे चुलीवरती करणं काय फरक वाटतो?
गॅसवरती लवकर लवकर जात आणि
लवकर लवकर होतं आणि इथे चुलीवर काय होतं, हळूहळू?
हो सर, आणि ती चूल नाही पेटत नाही लवकर.
अरे देवा, झालं का?
आमचा कोशिंबिरी झाला थोडे. प्रज्ञा थंड जाऊन या, थंड जाऊन ये, गरम आहे, थंड जाऊन ये. काय केली बासुंदी? मला वास तर येत नाही. अगं खाऊन बघ ना, मी खाल्ली, मी दोन बरी होती ना?
बासुंदी.
हो.
सावकाश हा.
अरे ते कच्चे दिसतात ताटात, ते बघा काय झाले का ते.
ती गेल्या वर्षी जी बसली आहे ना हर्षदा मातीमध्ये, ती अजून तशीच बसलेली आहे.
मी आत्ताच उठले मग.
बस तू काय नाही, यालाच खरा म्हणतात, यालाच खरा कॅम्प म्हणतात.
ते उलट बाजूने हे का
आता काय घरीच जायचंय, घरीच जायचंय
चला.
हर्षदा. हा.
हे तनुजाक द्या थोडा वेळ जरा. हे पुरी द्या तनुजाक. उलटी बसली ती, उलटी धुराकडे हे कर.
अगं धुराकडे कशी बसलीस?
हे ह्यांची सूर्यचूल बघा, भाजी शिजतली याच्यात.
पुऱ्या कशा तळायच्या ते बघा.
ते दोन दोन घालू सांगले दोन.
बोला.
हो चलो काढो.
यश एक व्हिडिओ काढा. यश यश
पाणी नाही मारू जळक मारतलो.
यश यशाचं घ्या जरा शूटिंग मध्ये जरा.
चलो.
हम्म.
यश
तो जेवण करताय काय आता?
हो?
वा वा.
पायावर येणार असते आता.
थांब दाखवते तुला.
दबट पाय ह्याच्यात आतमध्ये दाबते.
पलटी कर, पलटी कर, कर पलटी.
हा.
हा झाली झाली, फुगली फुगली.
अजून पलट पलट, पटकन पलट.
काही होणार नाही. काढ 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 काढ.
काढ आता, काढ.
थांब ए, थांब थांब.
काय आलं रे? बस झालं, काढ, टाक, रिटर्न टाक.
मोदक बघूया मोदक.
अशी एक एकदाच टाका तर ती भाजतली व्यवस्थित. थांब जरा, फुगली फुगली का पलट?
प्रणाली घरी मदत करते ना आईला? नाही?
पलट पलट,
पलट पलट पलट.
ओके.
झिरो झिरो टाक.
कसं वाटतंय इथे जेवण करताना?
पलट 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 पलट.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
उचल उचल, बस जळतली, जळली बघ.
नाही एवढी नाही. ओय सांग ऐक जरा पुढे दाखव.
हे नीट ठेवा, ते टोपावर पडतला जरा साईडला सरकवणार. हे हे घ्या सर, हे घ्या.
अगं ह्याच्यात कागद टाकायचा एखादा.
येऊ झाकण उचल जरा
जर हलका आहे तो टोप.
अलीकडे, म्हणून सरकव म्हणतोय.
वाव, उकडीचे मोदक.
अरे तू करतो कोण नाही करत आहे
दोन्ही बाजूनी पकडा.
ठेवा आता.
आतमध्ये. गौरेश कुठे गेला?
या ठिकाणी मुलींनी जे जेवण बनवलेलं आहे ते आता आमच्या तंबूमध्ये आलेलं आहे. प्रत्येक तंबूमधून एक एक ताट शिक्षकांच्या तंबूमध्ये येईल. हे पहिलं ताट या ठिकाणी आलेलं आहे. इयत्ता 9वी बचा संघ आहे गाईड आणि त्यांचं हे ताट आहे. आपण त्यांना विचारूया की हे काय काय पदार्थ आहेत. आता काय काय पदार्थ आहेत ते मला सांग.
ही छोल्याची उसळ, पुरणपोळी, भाकरी, कोशिंबीर, ठेचा, पापड, भजी, डाळ आणि शेवग्याची खीर, मैद्याची पुरी आणि भात.
ओके. 9वी ब संघाचं नाव?
गुलाब.
गुलाब आहे. दुसरं ताट आलेलं आहे. आपण इयत्ता 10वीचा संघ आहे, 10वी अचा, आपण त्यांना विचारूया. सांगा.
भात, पुरी, चिकन, कोळंबी मसाला, बांगडा फ्राय, कोशिंबीर.
ओके. इयत्ता 10वी अ चा दुसरा संघ, संघ सूर्यफूल. हां सर.
तर हा पुलाव आहे, ही छोल्याची उसळ, ही पुरी, पापड, भाजी, बटाट्याची भाजी, सोलकढी, बासुंदी, ही कोबीची भजी, बटाटा भजी नाही, कांदा भजी, बटाटा भजी, ही कोशिंबीर आणि पापड, बस एवढं. आणि
ओके. आता परिपूर्ण झालेलं आहे, पाणी पण आलेलं आहे.
जेवताना पाणी लागतं.
हो. ओके, सांग सांग काय?
पनीर, डाळ, गाजराचा हलवा, बटाट्याची कापं, पापड, भात आणि पुऱ्या.
ओके, चल श्रेया सांग.
पापड, पुरी, कोबीची भजी, सॅलेड, रवा, मेथी, पनीर, छोले, डाळ भात आणि अळू वडे, इकडे सोलकढी, रसमलाई आणि
ओके. इयत्ता 10वी बचा संघ आहे. काय आणलं सांगा ग.
भात, डाळ, गाजराचा हलवा, कुर्मा, पुरी, सॅलेड, दही सॅलेड, पापड, हे वांग्याची कापं, मिरची भजी, वांग्याची कापं आणि ही केळीची कापं.
ते सकाळपासूनच
इकडे.
माझ्या संघाचं नाव आहे सूर्यफूल, इयत्ता 9वी अ. आम्ही व्हेज पुलाव, चना मसाला, टोमॅटो सूप, गाजरचा हलवा, सोयाबीन चिली, लोणचं, पापड, चपाती आणि कोशिंबीर.
म्हणजे त्याच्यात ठेवू का?
ओके.
सुंदर बनवल्या त्या मुलीने, छान बनवलंय. दरवर्षीपेक्षा जरा जास्त दिसतं चांगलं.
ओके, प्रणाली, काय बनवलं सांग.
डाळ भात, हे कुरडई, छोले, मोदक, सलाड, चकली आणि पुरी.
अरे पण
मॅडम, ती एक मोठी बाटली द्या. त्याला
पाटची बाटली एक द्या. मोठी मोठी द्या.
नववी ब काय आहे? कागद जरा घ्या.
संघाचे नाव गुलाब संघ, 9वी ब, तंबू क्रमांक 4. अनुष्का.
पुढे 2 नंबरला बघा जरा.
2 नंबरला ते बघा, ते बटाट्याची भाजी.
ते त्यांचीच आहेत का दोन्ही ताटं? हा, मग ते 2 नंबरला घ्या जरा. मॅडम, कागद बघा, कागदावर सांगा.
अंतराचा गट.
दहावी ब असताना उलटे नंबर आले मग, नववी ब, दहावी ब.